बीड परभणीतील दोन्ही परिवारांच्या दुःखाचं राजकारण कोणी करू नये, आशिष शेलार. या दोन्ही घटनांवर ज्यांना राजकारण करायचे आहे ते करतील. आरोपी पकडले आहेत, एस I T काम करीत आहे, संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल झाले आहेत. दोन्ही घटनेत न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. मात्र दोन्ही परिवारांच्या दुःखाचं राजकारण कोणीही करू नये असे आशिष शेलार म्हणाले.
माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपापसात संवाद आहे, चर्चा आहे. त्यामुळे याच्यावर कुठलाही नाराजगी राजगीचं काही नाटक चाललेलं नाही.
अ, अनेक दिवसापासून सूर्याची प्रकरण असेल किंवा परभणीमधील सूर्यवंशी प्रकरण असेल किंवा बीडमधील देशमुख प्रकरण असेल, याबद्दल अनेक दिवसांपासून अ, गृहमंत्री, आताचे मुख्यमंत्री हे कुठेतरी कायदा सुव्यवस्था राखण्यात कुठेतरी अपयशी झाले, अशी वेळोवेळी टीका सुप्रिया सुळे करत आहेत.
हा, मला वाटतं राजकारण या मुद्द्यावर ज्यांना करायचं ते करतील. आरोपी पकडले आहेत, एस I T काम करते आहेत, संबंधित लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. जो काही निर्घृण हत्या झाली आहे त्या परिवाराचं दुःख याच्यातून मला वाटतं राजकारण करावं, करणाऱ्यांना हे योग्य वाटत असेल तर आम्ही काय बोलणार.
साहेब साहेब ओके.
सगळ्यांवर कायदेशीर कारवाई चालू आहे. नमस्कार. अरे काय म्हणताय?